नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे एकोणीस तारीख आणि आज आहे एकादशी. तर आज कोणती एकादशी आहे? अजा एकादशी. तर आज अचा अजा एकादशी आहे. देवपूजा वगैरे झाली माझी छान आणि स्वयंपाकाचं अर्ध झालंय, अर्ध राहिलंय करायचं. बालवे साहेब पण गेलेत ऑफिसला आणि खूप सारा पाऊस आहे, पण आता काल सुट्टी घेतली होती तर त्यांना आज जायलाच लागत होतं. न्यूजमध्ये बघितलंय तर खूप ठिकाणी पाणी भरलंय. तर इथं पण अजून पाऊस चालूच आहे. तर आता बाकी थोडंफार काम आवरलंय, थोडं राहिलंय. आणि इथं आमचं छोटं बाळ उठलंय. बाळा सुप्रभात, बाळा सुप्रभात बाळा, कुठे आमचे बाळ? आणि हे बघा बाळाला थंडी वाजतीये. आणि रात्री काय झालं ना, तिच्या अंगाला खूप खाज यायला लागली अचानक. काय माहिती, झोपली होती आणि बारा वाजले असतील तर उठली, म्हणजे जागी होती, लोळत होती आणि मग उठून आली माझ्याकडं. मम्मी माझ्या अंगाला खूप खाज येते. रात्रभर नुसती अंगाला खाजत होती. काय माहिती तिला ते पित्त झालं की काय, काय माहिती, पित्त झाले खा खाजू येते म्हणतात ना अंगाला, अंगावर पित्त उमटणं वगैरे, तसं तिला नुसती सारखी खाजत होती. त्याच्यामुळे तिला रात्री झोपच नाही आली. म्हणून मग मी तिला आत्ता उठवलंच नाही. आज सुट्टी पण आहे तर मग झोपू दिलं ना. आता वाजता आहेत साडे अकरा, तर साडे अकरा वाजता तिची गुड मॉर्निंग झाली है ना. Good morning, good morning. कसं वाटतंय तुला आता? छान वाटतंय ना? तर ते खाजायला लागलं की सारखी खाजच येते अंगाला, त्याच्यामुळे तिला म्हटलं आता खाजू नको. पण काय होतं ते आपल्याला खाजावंसंच वाटतं. पण आता सकाळपासून आता उठली तर आता नाही येते. तर बघूया बघूया आता आपण, जर परत जर खाजू आली तर तिला नेईल मी डॉक्टरकडे. सध्या तर काय म्हणत नाही येत वगैरे. तर चला आता बचू बचू करायचं आहे आम्हाला, आहे ना? हां ना कलाच्या, मग कधी कलाच्या बचू? आणि आमची लाडू लाडू असती उठल्यावर, आहे ना? लाडू लाडू असती माझी. तर चला मंडळी, आज एक नवीन रेसिपी करण्याचा मी प्रयत्न करणार आहे, तर तुमच्यासोबत मी नक्की शेअर करते. खूप दिवसापासून आपण रेसिपी शूट केली नाही, तर म्हटलं चला आज एक रेसिपी बनवूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया. परत मला आज तूप पण करायचं आहे. साई साईने पातेलं भरलेलं आहे, तर पातेलं भर साई झाली तर म्हटलं आज तूप पण करून घेऊ. तर अशी कामं आहेत आज, काय काय करायचं आहे ते ठरवून ठेवलं आहे सकाळीच, काय काय कामं करायची. शेंगा फोडायच्यात, शेंगदाणे थोडेसे राहिले, असे सारे कामं आहेत तर ते कामं करायचे आहेत. तर चला आता मी काय करते, आवरते आणि तुम्हाला मी रेसिपी दाखवते.
तर मंडळी हे बघा मी काय केलं, कुकरमध्ये ना एका डब्यामध्ये लावलेत अरबी लावली होती आणि एका याच्यात मी भोपळा लावला होता. हा जो लाल भोपळा आहे आपला तो लावला होता आणि त्याला तीन शिट्ट्या करून घेतल्या मी. तर याचीच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. सोबत हे बनवायचं आहे तर म्हटलं चला हे पण बनवून घेऊ अरबीचं, मुलांना आवडते अरबी, तर त्यांच्यासाठी ती अरबी फ्राय बनवणार आहे मी खायला. पण अगोदर मी भोपळ्याची रेसिपी जे आहे ते भोपळ्याचे घारगे ते तुम्हाला दाखवणार आहे. मी फर्स्ट टाइम बनवू राहिली आहे. तर थोडासाच होता भोपळा, मी अर्धा किलो आणला होता, तर त्याच्यातली मी काही भाजी बनवली होती आणि थोडासा ठेवला होता, मला घारगे बनवायचे होते त्याच्यासाठी. तर मी त्याच्यासाठी काय केलंय, साहित्य घेतलंय, गूळ घेतलाय मी एक वाटी साधारण गूळ असा चिरून घेतलाय मी चाकूने, आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, दोन चमचे रवा घेतलाय आणि इथं आपली वेलची पावडर घेतली आहे आणि हे जायफळ पण आहे ना मी त्याच्यामध्ये किसून टाकणार आहे. तर आता हे जे भोपळा आहे ना तर आपण छान मिक्स करून घेऊया. गरम आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा, म्हणजे तो छान मेल्ट होतो. तर चला आपण हे मिक्स करून घेऊ. तर हे बघा मी त्याची साल काढून घेतली आहे आणि जे आपलं हे मॅशर असतं ना पावभाजीचं, तर त्याने असं छान मॅश करून घ्यायचं ते. आणि त्याच्यामध्ये गूळ टाकते मी, हा जास्त होईल I think, कारण मी थोडाच भोपळा ठेवला होता. तर आपल्या गोडीनुसार, म्हणजे ज्याला जास्त गोड आवडत असेल तर थोडं जास्त टाका किंवा असं मीडियम टाकलं तरी होऊन जाईल. याच्यामध्ये अजून गव्हाचं पीठ पण ॲड होणार आहे. तर हे असं छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गरम याच्यात केलं की काय होतं ते मे मेल्ट होतं छान व्यवस्थित. हे बघा छान मिक्स झालाय. तर आपण हे जे सगळं साहित्य आहे ना तर ते हे पण याच्यात मिक्स करूया आपण, म्हणजे ते छान मिक्स होऊन जाईल. आणि नंतर मग याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ ॲड करूया. मावेल तेवढं गव्हाचं पीठ टाकायचं. तर हे बघा छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मंडळी हे बघा असं छान मिक्स झालेलं आहे. तर याच्यामध्ये काय अजून थोडंसं हे टाकायचं आपलं खसखस टाकायची. खसखसीने छान होत्यात घारगे, तर एवढी खसखस टाकून द्यायची. आणि चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ पण टाकायचंय, थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकते मी. आणि मी थोडंच बनवणार आहे, अगोदर ट्रायल बेसवर येतो म्हटलं चला थोडं बनवूया. आणि आता याच्यामध्ये ना गव्हाचं पीठ मिक्स करायचंय. जेवढं पीठ मावेल ना तेवढं पीठ घ्यायचं आणि असा थोडासा घट्टसर गोळा मळायचा. तर हे बघा असं गव्हाचं पीठ हळूहळू मिक्स करायचं. तर मी याला आता छान मिक्स करून घेते. हे बघा असं.
म्हटलं चला आज बनवून ब-, पाहूयात. भोपळा शिल्लक होता घरात, थोडासा ठेवला होता मी, मला बनवून पाहायचे होते, तर मग त्याच्यासाठी. तर असा छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा. तर मंडळी हे बघा, असा छान असा गोळा मी मळून घेतलाय. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असा मळून घ्यायचा आणि त्याचे छान असे छोटे छोटे गोळे करून आपल्या आपण पुरी करतो तशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर मी आता काय करते, पुऱ्या लाटून घेते. हे बघा, असे छान पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि याला आहे ना तेल लावायचं, म्हणजे ते चिकटणार नाही, आणि मग लाटून घ्यायचं. हे बघा असं. तर याच्यात कोणी वरून पण खसखस लावतं, पण मी आतूनच टाकलेली आहे, ती वरून चिटकत नाही व्यवस्थित ना, म्हणून आतून टाकली की व्यवस्थित राहते. तर अशा मी पुऱ्या लाटून घ्यायच्या. आणि इकडं मी तेल ठेवलंय कढईत तळण्यासाठी. तर आपण ना ते तळून घेऊया लगेच लगेच लाटायची आणि तळून घ्यायची. त्याच्यामध्ये गूळ असल्यामुळं ते पातळ होण्याची शक्यता असते, तर त्याच्यामुळं काय करायचं, लगेच लाटायचं आणि तळायला टाकायचं. तर तेल गरम होतंय, गरम झालं की आपण लगेच तळून घेऊ. तर आता तेल तापलंय की बघूया. हा, तेल छान तापलंय. तर आता काय करूया आपण, हे मीडियम गॅसवर छान तळून घेऊया. तर याच्यामध्ये ना तुम्ही अजून दोन चमचे बेसन पीठ पण टाकू शकता. माझ्याकडे संपलं होतं तर त्याच्यामुळं मी नाही टाकलं, पण बेसन पिठाने पण छान चव येते असं, त्याच्यामुळं जर असलं तर टाकायचं. माझ्याकडे संपलंय, आता मला दळायचंय, आज चण्याची डाळ दळायची आहे. तर हे बघा किती छान कलर आलाय आपल्या घारग्यांना आणि मस्त असे टम्म फुगलेत. हे बघा. तर मी अजून एक तळून दाखवते. मी थोडेच बनवलेत आज, म्हटलं बघूया, मी फर्स्ट टाइम केलेत पण छान झालेत. आता टेस्टला पण बघूया कसे होत आहेत. तर याला छान असं पेपरवर काढायचं. तर मी असं पेपरवर काढतीये आणि त्याच्यात रवा टाकल्याने काय होतं, क्रिस्पी होतात छान रव्याने, रव्याने क्रिस्पी होतात. आणि हे बघा आणि किती छान झालंय.
तर चला मंडळी, मी आता हे पटकन करून घेते आणि हे झालं की मी लगेच अरबी फ्राय पण बनवून घेणार आहे. तर सगळे बनवले की मी तुम्हाला दाखवते. मंडळी हे बघा आपले छान असे घारगे मस्त तयार झालेले आहेत, मस्त असे टम्म फुगलेत आणि त्याच्यावर जे त्याच्यामध्ये मी जे टाकलं होतं ना खसखस, तर ती अशी छान दिसतीये. थोडेच केले मी पण छान झाले. तर आपण आता मुलांना देऊन बघू त्यांना आवडतेत का काय. मस्त झाले ते बघा. असं माझा एक फोटो घे ना. तर आता मी तर आता मी लगेच आहे ना अरबी करून घेते. तेल गरम आहे तर तर ही अरबी पण आपण कुकरमध्ये उकडून घेतलेली आहे. पाणी वगैरे टाकायचं नाही, तशीच ठेवायची आणि वा उकडून घ्यायची चार शिट्ट्यात. तर चला आता पटकन अरबी पण उकडून घेते. तर अरबी आहे ना अशी सोलून घ्यायची, इझिली निघतं ते. हे बघा अशी सोलून घ्यायची आणि छान फ्राय करून घ्यायची ती. हे बघा अशी सगळी सोलून घ्यायची. तर मी आता एक सगळी सोलून घेते आणि तळून घेते. तर मंडळी बघा हे असे फ्राय करून घ्यायचे, जास्त नाही करायचे, एटी पर्सेंट करायचे, कारण आपण त्याला डबल फ्राय करणार आहे परत. तर या पद्धतीने असे करून घ्यायचे फ्राय. तर मी हे राहिलेले पण करून घेते. हे बघा असे. त्याच्यानंतर एक काढल्यानंतर आहे ना थोडंसं त्याला असं प्रेस करायचं, कशाने वाटीच्या साहाय्याने वगैरे तुम्ही करू शकता, गरम आहे तर. तर मी याने करते डब्याने. तर असे थोडेसे असे चपटे करून घ्यायचे त्याला. हे बघा असे, हे असे करून घ्यायचे चपटे, हे असे, हे बघा असे, कारण आपल्याला ते डबल फ्राय करायचे त्याला तांदळाचं पीठ वगैरे लावून, तर त्याच्यामुळे ते असे थोडेसे करून घ्यायचे. गरम असतानाच करायचे, ते गरम असताना होतात व्यवस्थित. तर हे बघा असे करून घ्यायचे. तर मी आता करून घेते सगळे. हे बघा असे. आणि नंतर थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये असे ते घोळवायचे. हे बघा असे घोळून ठेवायचे, क्रिस्पीपणा येतो त्याला, खूप छान लागतात. असे सगळे मी घोळून घेते आणि नंतर त्याला परत आपण फ्राय करणार आहोत. परत फ्राय करायचं एकदा. वीस पर्सेंट जे राहिलेले आहे ते डबल फ्रायने एकदम छान क्रिस्पी होतं. तर असं याच्यात घोळायचं आणि फ्राय करून घ्यायचं. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, तर तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊया. मीडियम ठेवायचा गॅस, छान क्रिस्पी होतात याने, तांदळाच्या पिठाने ना मस्त क्रिस्पी होतात. तर हे बघा आणि अरबी खातात मग मुलं अशी छान लागते एकदम, आणि दिसायला पण एकदम छान होतात. तर आता मी तुम्हाला दाखवते झाल्यावर ते. तर मंडळी आता छान क्रिस्पी झाली आहे, हे बघा या प्रकारे तळून घ्यायचं छान. आता हे राहिलेली पण तळून घेते बघा. हे बघा मंडळी, मी सगळं तळून घेतलंय. पाव किलो चांगली होती मी. तर मग आता तळल्यानंतर त्याच्यावर आपले मसाले ॲड करायचे, चवीनुसार मीठ टाकायचं. आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडर नक्की टाका, माझ्याकडे नाही आहे, नसेल तर चाट मसाला टाकायचा, थोडासा आंबटपणासाठी छान लागतो. तर मी चाट मसाला टाकतेय, गरम याच्यात छान मिक्स होतात ना त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर आपलं लाल तिखट टाकायचं थोडंसं, मुलांना मुलांच्या आवडीनुसार टाकायचं थोडंसं, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. गरम आहे तवर छान मिक्स होऊन जातं ते मग. आणि आपली अरबी फ्राय रेडी, मस्त तोंडे लावण्यासाठी किंवा अशी पण खाण्यासाठी सॉससोबत तुम्ही खाऊ शकता, नुसती पण खाऊ शकता, चटणी बनवू शकता एखादी पुदिन्याची, त्याच्यासोबत पण छान लागते. आणि मुलं अरबीची भाजी खात नाहीत तर मी असं करून घालते आणि ते खातात. तर चला आता मस्त अनिकेतला देते आणि त्याला विचारते कशी झालंय आपले घारगे आणि अरबी दोन्ही. चला त्याचा आपण त्याला विचारूया आपण कसे झालंय. आणि दादा कसं झालंय सांग मला.
वाव, हे काय आहे पण हे?
ते लाल भोपळा असतो ना पंपकिन, त्याचं घारगे आणि ते आपली अरबी फ्राय नेहमीची.
हा. हम्म. आणि वाव,
टेस्ट करून दाखव ना मला कसं झालंय सांग. अगोदर ते हे खा, घारगा खाऊन दाखव मला. फर्स्ट टाइम बनवलाय, कसं झालंय काय, कशासारखं वाटतंय तुला ते सांग. ते श्रीखंड सोबत खाऊ शकतो किंवा असं नुसतं पण खाऊ शकतो तू.
पोळीसारखं वाटतंय.
हा पोळीसारखं वाटतं ना, <laughs> त्याला पुरणपोळीसारखं वाटतंय.
पोळीसारखं. हम्म. हम्म.
आणि अरबी फ्राय तर आम्ही बनवलेली आहे अगोदर, पण ती आमची रेसिपी सक्सेस झालेलीच आहे ऑलरेडी.
हम्म.
गरम गरम
हम्म. हे तर आहेच एकदम मस्त क्रिस्पी.
मस्त आहे ना.
हम्म.
ॲक्च्युली त्याला जास्त गोड आवडत नाहीये, पण एवढी गोड नाही झालं ना ते, एवढं गोड नाही.
नॉर्मल आहे, नॉर्मल आहे.
हां तर मंडळी मी पण त्याच्यासोबत एक घास खाऊन टेस्ट करतेय. घारगा, घारगे <laughs> भोपळ्याचे घारगे. तर मला बघते खाऊन कसं वाटतंय. या तुम्ही पण खायला. अरबी फ्राय आम्ही बनवलेली आहे अगोदर.
हम्म.
मस्त झालंय हं.
मस्त.
आणि मला कशासारखी टेस्ट ती सांगू का गादग्याची? आपण दसमी बनवतो ना, तुम्हाला माहीतच नाही दसमी, तर त्या दसमीसारखी टेस्ट येते. त्याच्यावर ते खसखस वगैरे घातलंय ना त्याच्याने. तर लाल भोपळा आहे, मुलांना लाल भोपळा आवडत नाही, तर याचा असं खरंच खूप छान झाले, नक्की बनवून बघा तुम्ही. तर चला आता आपण जेवून घेऊया. जेवणामध्ये मी हुलग्याची भाजी बनवली, चपाती, वरण भात आणि हे थोडंसं आता खूप सारं झालंय. तर मंडळी चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि नंतर मग तुमच्यासोबत बोलते. तर मंडळी त्या पोरीनी बघा आज काय मागितलंय खायला. काय खातेस?
Rice.
कोणता राईस आहे तो?
Schezwan rice.
Schezwan rice. आणि तिला आज काहीतरी शेजवान राईस खाऊ वाटलाय, नाही तर मग काय बनव म्हणली मला सोयाबीन चिली आहे ना. पण सोयाबीन चिली बनवायला आज आमचा टोमॅटो सॉस संपलाय. तर मग म्हटलं ती नादच लावला की मला खायचंय खायचंय, मग ते म्हटलं जाऊ द्या आणा. आणि आमचा दादा गेला होता आणायला, आहे ना रे दादा?
हो.
भिजला पावसात, भिजला का जरा?
थोडासा.
छत्री नेली होती पण जोरात पाऊस आला ना, तर भिजला मग.
हम्म.
आणि मग आता सगळ्यांनाच त्यांनी राईस आणले, दोन दोन फुल आणलेत ना बाळा? हा दोन फुल.
हा, फुल फुल फुल.
गर्दी होती का?
गर्दी तर अरे अर्धा, मला तर वाटलं अर्धा तास लागला, जास्तच लागला.
हा का, आमच्या इथंच आहे जवळ, छान आहे कॉर्नरला.
लईच गर्दी होती. आणि कसं काय ऐकलं काय माहिती. मी पहिले सांगितलं त्याला, कधी लक्षात आलं कधी बहिणीला काय माहिती.
असं का? आणि आमच्या इथं साईडलाच आहे कॉर्नरला, तर छान भेटतं मंचुरियन तिथं. म्हणजे मंचुरियनचे सगळे, चायनीजचे सगळेच प्रकार भेटतात तिथं. तर हा राईस त्यांना आवडतो मुलांना. आणि विदाऊट अजिनोमोटो आणलाय आम्ही, है ना बाळा?
येस येस विदाउट.
हां, विदाऊट अजिनोमोटो असला तरी टेस्टमध्ये काय फरक नाही वाटत आहे मला तर.
हा, आता खाऊन बघतो मी पाहिजे.
मागं नव्हता का आणला आपण एकदा?
हा.
कुठं मला तर काय टेस्टचं काय नाही वाटलं मला तर, मला तर छान वाटले होते. आणि आता कशी तुटून पडली राईसवर, है ना? हा एकदम मस्त आहे का? तिला असं चटपटीत लागतं खायला नुसतं, है ना? हाती पण जातं कुठं काय नु, अशी अशीच आहे लुकडू. हम्म मग आता उद्या शाळेत जायचं नाही का? उद्या काय सुट्टी नाही? मेसेज नाही आला काही? बॅग भरायची, खाल्लं का बॅग भरायची शाळेची? हां, होमवर्क कंप्लीट आहे ना उद्याचा? नाही? एन्जॉय केले. चार किती दिवस सुट्टी घेतली? पाच दिवस सुट्टी घेतली दादू.
आली.
हा, तीन दिवस सुट्टी घेतली. एक दिवस मीच जायला तिला म्हटलं नको जाऊ, आणि आज तर सुट्टीच होती. दादू मला काय म्हणायचं होतं तुला, चपाती भाजी पण घे.
हम्म.
हा तर हो साहेब चला ना, या ना जेवायला.
त्यांची चटणी
होतंय ना काय, सगळ्यांनी बसायचं. मी आणलंय सगळं पुढं, चला बसा. आणि साहेब पण आलेत कामावरून. पाले साहेब पण आलेत आता जस्ट आठ वाजता आले आणि आंघोळ वगैरे केली. तर आज खूप ट्रॅफिक होतं बोलले, खूप थकले ते आहे ना. तर आता खाऊन घेतो आम्ही. राईसच आणलेला आहे त्यांनी. तर म्हटलं एक प्लेट आणा, एकच आणायचं होतं फुल, तर म्हटलं दोन. पाले साहेब म्हणले की दोन आणा, मग मला पण जास्त भूक नाही आहे, मग तेच खाऊ आपण पण. आणि सकाळचं पण शिल्लक आहे दुपारचं, तर म्हटलं ठीक आहे मग दोन आणा, मग होऊन जाईल. तर चला मंडळी, आता आम्ही जेवण करून घेतो या जेवायला. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.